इकडे देहूतल्या मालकानं एका पुराव्यात सांगावा, झाला प्रेत रूप शरीराचा भावन लक्ष याला ठाव स्मशानीचा. उत्तर किती गोड दिले, नेवोनी निजविती मशानी. कोण निजवत माहितीये का? घरातलीच लोक. अहो घरातली माणसं माणूस गेल्यावर रडतात. मलाही दादाला पाहिल्याच्या नंतर त्या दिवशी डोळे भरून आलते की एक वारकरी संप्रदायातलं एक नाविन्यपूर्ण कीर्तन करत नसतील पण संप्रदायावर पकड आणि वजन असणारे एक व्यक्तिमत्व. चुकीचं प्रमाण म्हणणाऱ्याला ते मानित नव्हते. हा अद्याप नाही, अद्याप मानित नव्हते. हे भंगारे म्हणायचे, काही बोंबलते. त्यांची भाषा बत्रेश्वर बापू माहीतच नाही तुम्हाला. अशी एक व्यक्ती गेल्याच्या नंतर माझ्याही डोळ्यात पाणी आलं. खरं तर त्यांचं वय जाणं अत्यंत गरजेचं आहे. दादासारख्या वयातला माणूस जाणं दुःख मानणं चुकीचं आहे. कारण अशा वयातली माणसं गेल्याच्या नंतर त्यांच्या जाण्यानं अधिकारी लोकांना ती पोळी वाटत असती. जीवनाची शरीराची फजिती न होता सर्व इंद्रिया लाकूड पडे, स्मृतिभ्रमा माझी बुडे, मन होय वेडे कोंडे प्राण. या अवस्थेत झाल्याच्या नंतर आता काय थांबायचे? तरी पण रडू येत होतं. पण रडणाऱ्या माणसांनी त्यांना घराच्या बाहेर काढले.
काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार. काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार. काढा काढा म्हणती आता
बिडवे महाराज, आपण त्यांच्या प्रित्यर्थ भजन म्हणलं, पण आपण भजन म्हणत असताना जांभळीच्या कोपऱ्यापाशी लाकडं तोडून तिरडी बांधायचं काम चालू होतं. कोण बांधत होतं? आपणच. काढा काढा म्हणती याचा झाला भूमी भार. सगळी लोक विचार करतात. मग नेवुनी निजविती मशानी, नेवुनी निजविती मशानी, मानसे चाळती त्या ठिकाणी. आपण विचार केला का एवढं मोठं घर बांधलंय?
स्मशानी नेऊनी भराती देवाने, स्मशानी नेऊनी भराती
अगोदरचा पुरावा, नेऊनी निजवीती मशानी मानसे जाळीती त्या ठिकाणी, मानसे जाळीती त्या ठिकाणी. तिथं नेऊन निजवतात आणि तिथं गेल्याच्या नंतर भगवान महाराजांनी पुरावा दिला, मशानी नेवोनी भडाग्नी देवोनी येती परतोनी माघारी. कोण नाही थांबत. मित्र आले गोकुळ झाले तेही मशानी होऊन परतले. हे सगळे येतात. सोडविना राजा देशीचा चौधरी आणि कसोयरी भली भली. कोणी सोडत नाही तिथं. नवाग्नीपैकी भडाग्नी नावाचा अग्नी, हा अग्नी कधी कसा प्रज्वलित करतात माहिती? प्रांतभेद असतो काही काही ठिकाणी. माणूस मृत्यू पावल्याच्या नंतर अंत्यविधीची तयारी झाल्यावर दारात दोन तीन गौऱ्या फोडते, त्या गौऱ्या पेटवतात, त्याच्यावर पाणी ठेवतात आणि हाच अग्नी शेवटचं ज्यानं पाणी धरलंय त्यानं पायावर पाणी टाकायचं आणि याच गाडग्यात तो अग्नी भरायचा. त्या अग्नीचं नाव आहे भडाग्नी. अग्नीचे प्रकार नऊ सांगितले, उपाग्नी चौदा सांगितले. पोटातलं अन्न पचवतो जठराग्नी, पाण्याला जाळतो वडवानळ नावाचा अग्नी, स्वयंपाक करतात हा वैश्वानर नावाचा अग्नी, यज्ञ करतात तो हविष्य अग्नी आणि माणसं जाळतात जिजा तो भडाग्नी. पुराण फार गोड आहे, कधी कधी वाचवण्याचा प्रयत्न करत जा. ग्रंथ पुराण नाही सापडले तरी आपल्याकडे मोबाईल असतो, तो पाहण्याचा प्रयत्न करा. आपण अख्खं आयुष्य नालायकाला चॅटिंग करण्यात घालतो. विठाला विठाला विठाला.
हा भडाग्नी नावाचा अग्नी देतात. आणि भडाग्नी नावाचा अग्नी दिल्याच्या नंतर मी दोन तीन अभंग म्हणून परत गेलो, अंत्यविधीला थांबता नाही आलं. हा भडाग्नी नावाचा अग्नी पाहिला नाही. पण दुसऱ्या दिवशी अस्थि संचयाच्या कार्यक्रमाला ज्या वेळेला आलो त्यावेळेला दादाचं पार्थिव दिसत नव्हतं. तिथं काय दिसत होतं?
शरीराची
मला वाटतंय अष्टादश संतांपैकी संत नरहरी महाराजांचं वाक्य आहे, शरीराची होय माती कोणी न येते सांगाती. या शरीराचं प्राण गेल्याच्या नंतर काय होतं? आळंदीतल्या मालकांनी सांगितलं एका ठिकाणी,
कापुराचे कलेवर
भगवान महाराज वयाच्या मानानं प्रमाण पाठ आहेत बरं का. तुमच्यासारख्याला असतील, तुम्ही मोठे माणसं आहेत, पण वयाच्या मानानं अशी लेकरं तयार होणं संप्रदायात अत्यंत गरजेचं आहे. शिवाजी भाऊ तर त्याला परमार्थ प्रमाणाचा बादशाह म्हणते. हो
झाले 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 झाले.
हा बर, ते बैठकीत बोललो असतो ना आपण, खूप प्रमाण पाठ. मग आता कोणाला येते? वारकरी संप्रदायात मुद्देसूद प्रमाण दिलं की वैकुंठवासी नथुराम बाबा म्हणायचे कोटीची नोट, कोटीची नोट म्हणायची नथुराम बाबा. कापुराचा कलेवर घातला करंडा. कलेवर म्हणजे शरीर बरं आबा, शरीर शरीर. आणि कापराचं शरीर तयार केलं आणि विस्त्यात टाकलं. लवणाची कुंजरी सुदलिया लवण सागरी, मिठाची हाती तयार केली, धुवाला नदीवर नेली, वापस येते का ती? नाही. कापराचं शरीर तयार केलं, विस्त्यात टाकलं. ठाईची समाप्ती अग्नी कर्पुराची मिळी, काय उरली किंवा कोण उरली ती काजळी. ताकद आहे महाराज. ते शरीर संपलं. किती मोठ्या माणसांचं संपतंय. दोन उदाहरणं सांगणार आणि पूर्णविराम करू आपण. वातावरण बरं झालंय, सकाळी थेंब येत होते, पण सावली सगळं काही ताण नाही. दहा पाच मिनिटं लांबलं तरी लांबू द्या.
एकोणावीसशे एकोणपन्नास ला एक व्यक्ती शंकराचार्य झाली. त्या व्यक्तीचं नाव होतं स्वामी राम. एकोणावीसशे एकोणपन्नास ते एक्कावन्न पर्यंत ते शंकराचार्य. पोरांना थांबवा. दोन वर्ष शंकराचार्य पद भूषवलं. शंकराचार्य पद फार मोठं आहे महाराज, फार मोठं पद आहे, इतकं सोपं नाही ते. आता गिरगावकरानं माधव महाराज मगर, सूरज खेडकर, परमार्थातले आधर्यू आणि त्याच्यानंतर धर्मभास्कर वक्ते बाबा या दोघांचा व्यासंग लक्षात घेतला. माधव महाराज तर मला बघायला भेटले नाही, पण मला साडेतीनशे चारशे पानाचं त्यांचं पुस्तक मिळालं, म्हणून मी नशीबवानांना नाना तर. आणि वक्ते बाबांना मी पाहिलं. आपण एकदा पंढरपूरला निर्वाळा ऐकिला, दरवर्षी आषाढी दर्शनाला जायचो. ह्या दोघं म्हणजे पुराणातले बादशाह होते. त्यांचं लक्षात घेऊन मला पुराण वाचण्याचा फार छंद निर्माण झाला. मी पावणे दोनशे ग्रंथ आतापर्यंत वाचिले, त्याबद्दल दुमत नाही. एक हजार जरी ग्रंथ वाचिले तरी मला शंकराचार्य होता येत नाही बिडवे महाराज. का? कारण मी बाहुल्यावर चढलोय. आणि अशा शंकराचार्य पदाचा राजीनामा एकावन्नला दिला. स्वामी राम होते ते. इतराचा पाड कोणा, मग तुमची आमची काय कथा याच्यावर सांगायचे. ते शंकराचार्य झाले, पदाचा राजीनामा दिला आणि तीर्थयात्रेकरता निघून गेले. यात म्हणजे महिमेतलं जीवन असतं या लोकांचं. हे खऱ्या साधूंना यायला खिशाचा संबंध नव्हता ना, लग्न केले नव्हते पण खरंच खिशाचा संबंध नव्हता. आता एखाद्यानं लग्न केलं नाही म्हणजे त्याला खिसा नाही, मूर्खपणाचं टोके. हा, तो माझ्या मालकाच्या वाक्यात बसत नाही.
नाही त्या सुटली
तुमचा आणि माझा पुरावा आहे काय हो? नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया, भस्मदंड छाया तरुवराची. महाराज लग्न जरी नाही केलं तर पैशाच्या विरोधात बोलायचं नाही. हो, हे कीर्तनात बोलायला बरं वाटतं, पण नंतर यमलय चपके हाणतू, कारण त्याच्यातून सुटलाच नाही कोणी, तर आपण कशाला विरोधात बोलायचा? असा दाखविता का एखादा?
ऐसा कोण आहे हे
बळी भाऊन शिवाजी भाऊन आम्ही तिघा जणांनी एका महाराजाला दटीला येड्यावानी बोलू जाऊ नको, ब्रेक लायनर उगाळलेल्या गाडीसारखं. काय परमार्थ होतो या बापाची जागीर आहे का सुमल्या, जरा हिशोबात बोलत आहे. पैसा कामाचा नाही असं जर आम्ही कीर्तनात सांगितलं तर हे तरुण पोर उद्या कामं करतील का? हे कशा बायका जगितील? अर्थ नावाचा पुरुषार्थ सांगितलाय. घरी आल्यावर केळीचे सालटे खात नसतेत, पण केळी सुखरूप येण्यासाठी घरापर्यंत सालटे आणीत असते. पैसे मेल्यावर बोकांडीवर नेत नसते, पण मरेपर्यंत लागत असते. विठाला विठाला. राहिला विरक्त लोकांचा प्रश्न, तर विरक्त लोकांसाठी जग भाकरी देईन. हा? आज कीर्तनाच्या अन्न जीव घालतील मला, उद्या आल्यावर उद्याही जीव घालतील, सात आठ दिवस जीव घालतील, पण नंतर म्हणतील कस काय गडे बाळू महाराजाची बायको यायला भाकरी देत नाही का? असं होईल का नाही? मर्यादा आहेत. म्हणून याच्या बाबतीत विरोध. पण ते विरक्त लोक होते, ते फक्कड साधू होते. असे काही ठराविक लोक होते. वारकरी संप्रदायात एक साधू जन्माला आला, तो संन्यासी होता, पण त्याला नारद म्हणतात. तो सहाव्या क्रमांकाचा संन्यासी, भजन परंपरेतले परंपरेतले होते. सुर नर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, सुर नर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, माधवा मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर रे, मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर. वागा तो वाजिलस म्हणून म्हणता आलंय. सुर नर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, सुर नर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, माधवा मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर रे, माधवा वा वा. कीर्तनात साथ करता येते त्याचं नाव पक्वाद्या.
क्या बात है.
हो, त्याच्या मनानच वाजी तू, तो पक्वाद्या असला तरी समजायचं हे ढोलकी वाजणारा इकडे आला. विठाला. वारकरी संप्रदायात म्हणून आपल्या कीर्तनातल्या गादीला नारदाची गादी म्हणतील. खेसात नव्हता नो, खेसात नव्हता, खेसात नव्हता. असे एक भारत देशामध्ये निमकरोली नावाचे संन्यासी जन्माला आले. त्या संन्याशाला एकोणावीसशे चौसष्ट साली चार सुटकेशी पैसे दिले ते, चार सुटकेशी. तो नैनितालच्या अरण्यात राहत होता.
चार सुटकेशी पैसे घेऊन एक बिल्डर गेला भारतातला आणि खालून झाला चार दिवस वरी लागत होते आणि वरून खाली यायला चार दिवस लागत होते. मधात गाव नाही बापू. आणि चार सुटकेशी दिल्या. त्या महात्म्यानं ते पैसे घेतले आणि ते ना असं वंजळ मुठीत घेतले आणि दोन्हीत टाकणार. पण ते म्हणले अरे यानं काय मला शेक लागायचं नाही, पैसे भरभर जळून जातील, म्हणजे शेकही जास्त वेळ होत नाही. मग त्यानं त्या सगळ्या सुटकेशीतले पैसे खाली टाकले, ते महात्मा त्याच्यावर झोपला, झट फेकून दिले. काय म्हणजे काड्या आणि खडे टोचायलेत, हे पैसे नरम बी नाहीत. तर तो बिल्डर म्हणला स्वामीजी ते हिंदी भाषेत होते, मी मराठीत बोलतो, कशाला आपलं घरच्याचा इटन शेजाऱ्याचा भाग नीट. जिला गौऱ्या नीट लावता येत नाही ती म्हणली मी धिरडे करते. मी म्हणलं पिठाचा नाश करशील ना, तुला गौऱ्या नीट लावता येत नाही, तुला धिरडे कसे येते. जिला पिठल्यातले गोळे फुटणं ती म्हणली बासुंदी करते. मी म्हणलं तसाच दूध पितो, तुला पिठल्यातले गोळे फुटणं तर तू काय बासुंदी करशील, दुधाचा नाश करशील सगळा. आपल्याला मराठी येते ना, कशाला आगाव बोलायचं. ते म्हणले स्वामीजी मी पैसे आणलेत. अरे सांग मला भूक लागली, म्हणले फळं आणतो का? तर ते म्हणलं खाली जायला चार दिवस लागते तर वर यायला चार दिवस, मग आठ दिवसात फळ राहतं का? मग फळं आणायच्या कामी पैसे नाहीत, अंगाखाली घेतलं तर नरम लागणच आणि इस्त्यात टाकलं तर शेक लागणं, आणि आम्हाला येती लोकायला राख लावायची सवय तर पैशाची राख होत नाही, मग हे माझ्या कामीच नाहीत ना, हे उचलून घेऊन जाय. त्या साधूला निमकरोली नावाचा संन्याशी म्हणतात, भारत देशातला संन्याशी. थांबता आलं का? नाही. येरती पामर जीव किती. हो. त्याही संन्याशाला इतराचा पार कोण, अभंगाचं दुसरं कडवं, इतराचा पार कोण, एवढ्याला जावं लागतंय. निम निमकरोलीला जावं, तुमची आमची काय कथा. चला स्वामी राम दोन वर्ष शंकराचार्य होते, एका प्रांतात गेले. त्या प्रांतामध्ये शास्त्री लोक जास्त होते महाराज. शास्त्री, आचार्य, पंडित ही पदवी दुसऱ्या राज्यात दिल्या जायची आणि ही पण पदवी खरी आहे का ही पैठणला तपासल्या जायची. शांती ब्रह्म एकनाथ महाराज होते तोपर्यंत आणि हरिपंडित होते तोपर्यंत पंडित पदवी तपासण्याचा अधिकार ह्या दोघांना होता. त्याच्यानंतर पुन्हा शास्त्री पदवी तपासायला तुमची आमची ताकद नाही. मलाही बऱ्याच ठिकाणी काही काही लोकांना हरिभक्तीपरायण बाळू महाराज गिरगावकर शास्त्री लावलं. काय पत्रिका छापणारा मुसलमान, त्याला काय बिचारायला काय घेणं देणं, त्याची त्याची मशीन होती ना ती, दाल दो बोले, काय आपले का पैसे जास्त जातात का, टाकून दिलं. पण मला मळमळ वाटलं ना ते, आपली योग्यता नाही ना ते म्हणून घ्यायची. पण अशी शास्त्री आचार्य पंडित तिथं जन्माला आलेली फार लोक होती. तिथून आपल्याकडे या पदव्या यायच्या. आपल्या महाराष्ट्रात तीन शास्त्री आले. तुकाराम महाराज महामुनी, माझ्या जन्माच्या अगोदरची गोष्ट आहे. तुकाराम महाराज महामुनी, जगन्नाथ अण्णा पवार आणि प्रल्हाद शास्त्री दैठणकर. आपण इतके नशिबवान आहेत, इतके नशिबवान आहेत. आपल्या परिसरात एक शास्त्री प्रल्हाद शास्त्री दैठणकर, नाविन्यपूर्ण. जगन्नाथ अण्णांचं एक कीर्तन ऐकलं मी.
ज्याची संसारात रती त्याची नाही आरती, ज्याची संसारात रती आहे का त्याची नाही आरती, ज्याची परमार्थात रती आरती तुकारामा. हे अण्णांच्या मुखारविंद काय अहो तुम्ही आम्ही बसताल कीर्तनाला, काय नवल नाही, काय नवल नाही. आज जर जगन्नाथ अण्णा असायलेत आणि मला दहा वर्ष त्यांचे कीर्तन ऐकायला भेटायलेत तर मी वेदाचं झाड डोक्यावर उगिलं असतं. विठाला विठाला, इतकं ज्ञान, इतकं सखोल ज्ञान. पण बापू आपलं नशीब खोटं, ही चांगली लोक आपल्या आधी गेले. चला त्यांचा इतिहास सांगायला तरी आपल्याला जिवंत ठेवलं, इतकं मोठं गोठी. असे शास्त्री तिथे जन्माला यायचे आणि त्या गावात स्वामी राम गेले. स्वामी राम गेल्याच्या नंतर स्वामी रामांचा अधिकार फार मोठा होता. स्वामी राम एकदा नर्मदेच्या तीरावर परिक्रमेला अनुष्ठानाकरता बसले. तर दोन दिवस अनुष्ठान आटपल्याच्या नंतर जेवायला काही नव्हतं दुपारी. तर तिसऱ्या दिवशी स्वामी रामांना नर्मदेच्या पात्रातून खिरीचं पात्र आलं. खीर एक हाता वर आला आणि त्या हातावर सोन्याचं पात्र होतं आणि त्याच्यामध्ये खीर होती. खीर स्वामी रामांनी एक वर्ष पस्तीस दिवस साधना केली आणि नंतर ते खिरीचं पात्र धुवून नर्मदेमध्ये सोडून दिलं. म्हणजे पवित्र अनंत पाप्यांचं पाप धुणारी नर्मदा माता स्वामी रामांना प्रसाद देत होती. त्या अर्थी स्वामी राम किती अधिकारी असतील, काय योग्यता असेल त्या स्वामी रामांची बंडूभाऊ. आणि ते स्वामी राम नैनितालच्या अरण्यामध्ये पुढे प्रवास करत असताना एका ठिकाणी पोचले. तर ते आचार्य शास्त्री पंडित लोकांचं गाव होतं, फार मोठे पंडित होते. तिथे गेल्याच्या नंतर सगळे पायघड्या टाकू लागले, काही या खांद्यावर उपरणे काढू लागले, खाली टाकू लागले. स्वामी रामांचे पाय त्या उपरण्याला लागावं, श्रद्धा होती, भाव होती अधिकारी लोकांचं. आणि कधी लक्षात घ्या, दोन गोष्टी चांगल्या करत जा. पाणी गाळून पेत जा, रोगराई होत नाही. पाणी चाळून पेत जा, आजार होत नाही. आणि महाराज तपासून मानी जा. हो, महाराज तपासून मानायचा. काय होतंय, पाणी जर खराब पिला तर डॉक्टर तुम्हाला नीट करतील, पण महाराज जर चुकीचा भेटला तर पिढ्याने पिढ्या मातीत जात असतात. हो, मोठ्या गाडीत आलाय म्हणून लय चांगला आहे, गाथा पाठ केलाय म्हणून चांगला आहे, ज्ञानेश्वरीच्या वया पाठीत म्हणून चांगला आहे. महाराज आचरणानं तपासायचा. ज्याचं आचरण गोड आहे त्या महाराजाच्या पायावर डोकं ठेव जा. ज्याचा आचरणात भ्रष्ट झाला त्याच्या पायावर जर डोकं ठेवलं तर त्याच्या पापानं आपल्या संसाराला कुपाटी लागत असती. इतकं लक्षात ठेवा. विठाला विठाला. ते स्वामी राम होते, अधिकारी व्यक्ती होती, महात्मा लोक होते. ते पायाखाली टाकलं. आपल्यावर इंग्रजांचं राज्य होतं.
मला त्याचं नाव आठवणं जरा इंग्रजी नाव आहे आणि आपण कमी शिकलेले असल्यामुळे आपल्याला तितकं ज्ञान नाही. दुसऱ्या कीर्तनात नाव सांगेल बापू. तो तो इतका मोठा इंग्रज अधिकारी होता, इतका मोठा इंग्रज अधिकारी होता, तो भारतातल्या सगळ्या देवाला तुच्छ मानित होता. इतका हरामखोर होता, इतका भडवा होता, इतका नालायक होता तो. आपल्या साधू संतांची उपेक्षा करायचा. पैठणच्या मालकाने एक शब्द सांगितलाय, एखादा महाराज आवडत नाही ना, तुम्ही त्याच्या पाया पडू नका. तुमची तपासायची ताकद नसेल ना तर तपासू नका, तुम्ही त्याच्या पाया पडू नका, पण त्याच्या बाबतीत उलट सुलट बोलायचं नाही. काय पाप लागते सांगता?
भक्त म्हणून उपहाती त्याचे पूर्वज नरका जाती, त्याचे पूर्वज नरका जाती, त्याचे पूर्वज नरका.
संताची निंदा करीतो सकळा कथेचा पापी.